जवळ आली, त्यामुळं आमदारकीसाठी त्यांची इच्छुक आहेत. आणि मला वाटतं आपल्या समाजामध्ये जो मोठा नेता आहे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आहे, अडचणीच्या काळामध्ये मदत करणार आहे, तर आम्हाला बरेच वेळा त्यांचा अनुभव आलेला आहे. झेडपी असेल पुणे, बनकफाटेवर असेल, तर ह्या ज्या गोष्टी असतात, तर जेव्हा आपल्या मागं कोणी उभं नसतं तेव्हा लांडे साहेब उभे असतात. म्हणजे वेळोवेळी जेव्हा आपल्या अडचणी तेव्हा आपण एक फोन करतो, लांडे साहेब अशी अडचणी, तर अपघात असेल, बनकफाटेवर काही अडचण असेल, झेडपीला काय काम असेल, तर तेव्हा त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेळोवेळी ते आपले मदत करतात. तर ते मला एकच सांगणे तुम्हाला, तर आपला जो आदिवासी समाज आहे तर कमीत कमी एक लाख तीन हजार मतदान आहे आपलं, तर सर्व लोक जर खंबीरपणे त्यांच्या पाठी उभी राहिली तर नक्की ते निवडून येतील. आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी योग्य रीतीने मतदान करावे आणि त्यांना सहकार्य करावे. तर फुल ना फुलाची पाकळी मी आमच्या भैरवनाथ ग्रुप वसईवाडी तर यांच्यातर्फे त्यांना एक लाख रुपयाचा चेक देत आहे, तर त्यांनी स्वीकार करावा.
खरं तर मी आज या ठिकाणी भैरवनाथ ग्रुपला सलाम करतो की आतापर्यंत जवळजवळ सर्व समाज बांधवांच्या वतीनं बत्तीस लाख रुपयाच्या आपल्याला देणग्या जमलेल्या आहेत. त्यामध्ये दहा ते पंधरा पोती तांदूळ जमलेले आहेत. अशा प्रकारचा वर्षाव या ठिकाणी गोरगरीब जनता सर्वसामान्य माणसापासून या ठिकाणी वर्गणी होतात. आणि म्हणून मी सलाम करतो. त्या दिवशी मी देवळे गावामध्ये गेलो होतो, एका दिवशी तीन पोती तांदूळ आणि सव्वीस हजार रुपये. आज सुद्धा इथं दोन वाजता आपलं ठरलं होतं, पण लेट झाल्यामुळं मी आज या ठिकाणी घरोघरी फिरू शकत नाही. पण दोन दसरा झाल्यानंतर आपण घरोघरी ते फिरूया. मी खरं तर या भैरवनाथ ग्रुपचं करावं तेवढं कौतुक थोडंसं आहे. आज एक लाख रुपयाचा चेक इथं कोणी एक रुपया कुणाच्या हातामध्ये देत नाही. आणि आज त्या मंडळाने आज जो हा निर्णय घेतला आहे आणि तळेरान गावामध्ये म्हणजे हे मगाचे अनेक लोकांनी भाषणात सांगितलं का उतळे साहेब उभे राहिले, काळूदादा राहिला, मारुती केदार साहेब राहिले, चारही वेळा सर्वात जास्त मतदान आदिवासी उमेदवाराला कुठं झालं तर त्या तळेरान गावामध्ये झालं. आणि आता भैरवनाथ ग्रुपच्या माध्यमातून एक लाख रुपयाचा रोख स्वरूपामध्ये हा चेक माझ्या हातात आल्यानंतर मी खरं तर या काळूबाईला मी खरं तर या ठिकाणी नतमस्तक होतो की सरपंच साहेब, गोडे साहेब, साबळे मामा, तुम्हाला मामा म्हणाव का दादा म्हणाव, पण खरोखर या ठिकाणी वैभवराव एक तरुण कार्यकर्ता, देड झालेला कार्यकर्ता. मी त्यांनी कधी गेलो आपण
पाच सहा महिन्यापूर्वी.
पाच सहा महिन्यापूर्वी जिल्हा परिषद शिव त्यांना हात येऊन देत नव्हता, बरोबर आहे का?
हो.
मी गेलो, चला म्हणलं काय सांगतो, काय म्हणतोय शिव, आणि तिथं गेलो शिव उठून राहिला.
या शिक्षणात काय म्हणला, ती फाईल तू पुढे नेतो का नाही, का तू खुर्ची फेकून देऊ? तो तो नको बा, नेतो फाईल. आणि म्हणून या फकड्याने त्याचा धागा पकडून आज खरं तर मला या ठिकाणी.